छत्रपती संभाजीनगरमध्ये कोचिंग क्लासमध्ये मुलींच्या वादानंतर पालकांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात अद्याप पोलिसांनी कारवाई केली नसल्यानं सवाल उपस्थित होतात. पोलिसांनी कारवाई का केली नाही असा सवाल आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी केला. कारवाई केली नाही तर पोलिसांविरोधातच तक्रार देऊ असा इशारा सुद्धा दानवे यांनी दिला. कोचिंग क्लासेसमध्ये झालेल्या दोन मुलींच्या भांडणावरून एका मुलीच्या आई वडिलांनी काही लोकांच्या मदतीनं दुसऱ्या मुलीच्या आई वडिलांना घरात घुसून अमानुष मारहाण केली होती. तसंच आईसोबत घाणेरडं वर्तन केल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. मारहाण करणाऱ्या आरोपी आई वडिलांनी दुसऱ्या महिलेला पायावर नाक घासायला सांगून माफी मागायला लावल्याचा प्रकार देखील घडला होता. या मारहाण प्रकरणात पोलीस कारवाई कधी करणार असा सवाल आता उपस्थित होतो.
प्रश्नही मिटला, परंतु एका मुलीच्या पालकांनी एका मुलीच्या पालकांच्या घरी जाऊन ज्या पद्धतीनं मारहाण केली आणि पोलिसांनी अजूनही त्याची दखल पाहिजे तशी घेतली नाही. मी या मारहाणीचे फोटो व्हिडिओज बघितले, अतिशय वेदनादायी फोटो होते. एका महिलेची अशा पद्धतीनं मारहाण करणे चुकीचं आहे. पोलिसांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जर अशाच पद्धतीनं गुंडागर्दी समाजात चालली राहिली, लोक कोणी कोणाच्या घरात जाऊन घुसून मारहाण करत राहील तर कायद्याचं राज्य आहे का? आणि म्हणून मी पोलिसांशी संपर्क साधलेला आहे. पोलिसांनी कारवाई करावी, नाही केल्यास मला असं वाटतं या पोलिसांच्याच विरुद्ध तक्रार करायला आम्हीच पुढे येऊ.